फळकी झाडे पाहूया, खेळांच्या गावाला जाऊया, जाऊया खेळांच्या गावाला जाऊया.
नमस्ते. आम्ही जिजामाता ज्युनियर कॉलेजचे स्टुडंट्स. शिक्षण जत्रेअंतर्गत आम्ही विदेशी नगरी ह्या कार्यक्रमामध्ये इंग्रजी विषयांचं स्मरणशक्तीसाठी हा एक छोटा उपक्रम राबविलेला आहे. त्यामध्ये मुलांच्या वयाचा आणि त्यांच्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही इथे थोडे इंग्लिशचे लेटर्स ठेवलेले आहे आणि त्यालाच मॅच होणारे हे फ्लॅश कार्ड्स तयार केलेले आहे. जसं की प्रत्येक वेळेस आपण विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवताना शिकवत असतो की ए फॉर ॲपलच होतं, पण आपण हे सांगत नाही त्यांना की ए फॉर एअर हॉस्टेस पण होऊ शकतं, ए फॉर एरोप्लेन पण होऊ शकतं. तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा शब्दांचा संग्रह फार कमी असतो, तर त्याच्यातून मुलांना बोलायला अवघड होतं इंग्रजी शब्द. तर आम्ही हे केलेलं आहे की वर्ड्स जे असतात ते कॉमन ठेवलेले आहे, फक्त चित्र जी आहे ती आम्ही वेगवेगळी घेतलेली आहे. त्याच्यामुळे ज्ञानाचा पुरवठा जास्त मिळू शकतो मुलांना. आणि याच्यामध्ये फक्त एवढंच करायचं आहे मुलांना की ह्याचं सगळं गोष्टींचं चित्रांचं निरीक्षण करून जे वर्ड्स दिलेले आहेत, लेटर्स दिलेले आहेत, त्याला मॅचिंग हे वर्ड्स त्यांना तिथे ठेवायचे. जसं की एच फॉर हॉर्स शिकवत असतो, पण आम्ही इथे एच फॉर हाऊस पण घेतलेला आहे. तर मुलांना इथे एच शोधायचं आहे आणि त्यांना तिथे मॅच करून ठेवायचं आहे. तर या पद्धतीमध्ये आम्ही विदेश नगरीमध्ये इंग्रजीचा स्मरणशक्तीचा असा गेम ठेवलेला आहे. धन्यवाद. शोध कुठले कुठले कोणते आहेत मग त्याच्यामध्ये ठेवायचे. सी C कुठे आहे?
C C
सी सी कुठे आहे?
ते काय आहे? C for carpet. मग कशावर येईल ते?
C कुठे? सी कुठे बघ, सी हा
सी कुठे आहे याच्यात? हां हां, मग आता हे काय आहे?
P.
Policeman. Yes, P, good. Then L for lotus. Good. Little guard. T for tomato. F I G fig. So where is fig? Banana. Where is B?
Very good.
Yes, good. S for अच्छा ते N for 9. Where is 9?
N N N N.
N. हां. W for washing machine. Yes. B for bowl.
B B B B.
B B.
Banana.
हां. P for papaya. हां. F for fruits. F.
C.
पीक कुठे ठेवलेलं तू?
Yes.
त्याच्यानंतरचं काय आहे कार्ड? ते शब्द वाचायचे पहिले. C for capsicum. मग सी कुठे आहे?
Carpet.
हां, good. Next, J for jujubes. Jujubes म्हणजे बोरं है ना, मग तिथे ठेवायचं. नंतर टी फॉर टेन. टी कुठे आहे?
टीवरती टोमॅटो ठेवला.
टी फॉर टमॅटोवर ठेवलं होतं पण तिथे कुठे आहे टमॅटो? हां.
Yes, very good.
E for eagle. E, eagle. R for refrigerator. R, हां. W for watermelon. R. S for strawberry. S, हां. W for watermelon.
Washing machine, washing.
हां. G for green peas. C for cauliflower.
C कुठे ठेवला आता? C C C. हां, इथे बांधलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे काही चित्र आणि हे आहेत त्याच्यामुळे तिच्या डोक्यामध्ये तेवढे सगळे चित्र लक्षात येतात आहेत आणि ते अक्षरंसुद्धा तिच्या डोक्यामध्ये येतात, कारण एवढ्या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस ती नाही बघू शकत आहे. ह्या खेळामुळे तिला एकाच वेळेत एवढ्या सगळे शब्द तिच्या डोक्यामध्ये राहतात आहेत आणि खूप सुंदर प्रकारे हा खेळ मांडलेला आहे आणि याच्यामुळे खूप छान म्हणजे त्यांना शब्दसामग्री त्यांची बुद्धिमत्ता वगैरे वाढते. खूपच मस्त.
जिजामाता जुनियर कॉलेज में हिंदी विषय के अंतर्गत मैंने सवालों की सांप सीढ़ी ऐसे गेम का आयोजन किया है. तो ये स्टार्ट और ये एंड पॉइंट है. तो इसमें क्या है, ये जो डाइस दिख रहा है इसको हमें फेंकना है और इस पर जो नंबर गिरेगा तो उतने घर हमें चलना है और जहाँ पर सांप आएगा तो उस घर में हम छात्रों को सवाल पूछे जाएंगे और उस सवालों के जो छात्रों ने जवाब दिए, सही जवाब दिए तो उनको बोनस 2 घर एक्स्ट्रा मिलेंगे और अगर सवाल का जवाब नहीं आया छात्रों को तो वो डिस्क्वालीफाई हो जाएगा. ऐसा ये गेम है.
6, 4, 5, 6, 5, 1, 2, 3, 4, 5. पुढे पुढे पुढे.
नंबर में हमें सांप दिखाई दिया, बराबर, सॉरी, बराबर है. तो इसमें हमें क्या करेंगे कि इधर आपको सवाल पूछा जाएगा, उस सवाल का जवाब आपको देना है. तो चिट्ठी उठाएंगे.
ये किसका चित्र है? कंगन सही जवाब है, कंगन बोलते हैं। तो दो घर एक्स्ट्रा जाएगा।
अध्यापिका विद्यालयामध्ये मी इतिहास विषय अंतर्गत गडांची ओळख व राजांची ओळख हे घेतलं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, हा असा गोल फिरून टाकायचा आहे. टाक असं गोल फिरून. तर आता तुला 5 पडले, मग हे 5 नंबरच्या समोरचं हे कटआउट हे तू जोडायचं. हा आता जोडले. आता ह्या महाराजांचं नाव सांगायचं.
महाराणा प्रताप.
हा कोणते?
महाराणा प्रताप.
महाराणा प्रताप. आता यानंतर दुसरा गेम आहे. आता ह्या आईस्क्रीमच्या गाड्या दिसतात तुम्हाला सगळ्या, त्याच्यातील कोणती पण एक आईस्क्रीमची गाडी उचलायची.
आता
ह्या गाडीच्या मागे एक नाव आहे. आता काय नाव आहे हे? आता हे गड दिले तुम्हाला, तर त्या गडापैकी सिंहगड कोणता ते ओळखायचं. कोणता गड आहे सिंहगड?
सिंहगड का?
हा कोणता गड आहे? सिंहगड आहे तो.
सिंहगड.
आणि लोहगड कोणता आहे? हा लोहगड.
नमस्कार, माझं नाव मोहसिना अकबर दासगावकर. तर जिजामाता अध्यापका विद्यालयामध्ये आम्ही शिक्षण जत्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये हे आमचं मराठीचं दालन आहे, ज्याचं नाव आहे शब्दफुले नगरी आणि त्यामध्ये माझा खेळ आहे या आजीबाईंच्या गावी. तर आजीबाईंच्या गावी हा खेळ खेळताना आपल्याला फूट आणि हँड दोन आपल्याला चालवायचे आहेत आणि यामध्ये मोबाईल ज्याप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे ह्या रस्त्यावरून आपल्याला ज्या ज्या त्या बॉक्सपर्यंत एखादा पोहोचायचा आहे. त्यामध्ये समजा आपण एखाद्या बॉक्सपाशी पोहोचलो तर त्यामधील पोटली आजीबाईंची उघडायची आहे आणि ही पोटली उघडल्यानंतर यामध्ये आपल्याला एखादी अर्धी म्हण मिळेल आपल्याला. तर ह्यात लिहिलेली आहे म्हण, आगीतून उठून फुफाट्यात पडणे, अशी म्हण आपण विद्यार्थ्यांना पूर्ण करायला लावायची. आणि जसे आज या गेमचं नाव आहे या आजीबाईंच्या गावी, त्याचप्रमाणे आजीबाईंच्या ह्या पोटल्या आहेत आणि आजीबाईंच्या पोटलींमध्ये अनेक काही साहित्य असायचं. तर ह्या पोटलीमध्ये ज्ञानाचं साहित्य आहे भरपूर. आता लेफ्ट फूट, मग लेफ्टकडे फुटला न्यायचं तिथं खेळायला. आता राईट फूट, इथं आलास तू. आता यातलं आता उघडते, उघडते आणि त्यातली चिठ्ठी काढ. आता वाचा तर त्याच्यावर काय लिहिलंय? रात्र थोडी सोंगे फार. हा, मग पूर्ण म्हण काय?
पूर्ण करायचं.
रात्र थोडी सोंगे फार. म्हण मोठ्यानं. रात्र थोडी सोंगे. हा.
नमस्कार, मी अंजना खिलारे, तुमचं विज्ञान विभागात स्वागत आहे. हा मिस्ट्री बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये हे टॉयज आहेत ना, हे वेगवेगळे टॉयज आहेत. या पट्टीच्या सहाय्याने तुमचे डोळे बंद केले जातील. तुमच्या दोन्ही हाताच्या सहाय्याने हे टॉयज तुम्ही म्हणजे ओळखायचे आहेत. आणि हे मसाल्याचे पदार्थ आहेत, याचा सुगंध दिला जाईल तुम्हाला. याचा सुगंध घेऊन तुम्ही ते मसाल्याचा कोणता पदार्थ आहे हा ओळखायचा आहे. बरोबर. दोन्ही हाताचा वापर.
हरिण. पेन.
बरोबर. हां, मसाल्याचा पदार्थ. हात पुढे कर. हां, कोणता आहे ओळख.
वास घे त्याचा.
वास घे.
लवंग.
चुकलं. आता हा ओळख.
लवंग.
बरोबर.
वास घे.
वास घे.
दालचिनी.
नाही, चुकलं. हात उभे कर. वास घे.
ओवा.
बरोबर.
माझं नाव सुहासिनी फरांदे. माझा मुलगा जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूलमध्ये चौथीमध्ये शिकत आहे. तर आम्ही इथे महिला कॉलेजला, D.Ed कॉलेजला आम्ही एक्झिबिशन पाहायला आलो आहे. त्याच्यामध्ये या दिदीने मिस्ट्री बॉक्स केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी डोळे बांधून वस्तूच्या स्पर्शाने ती वस्तू कोणती आहे ते ओळखायचं आहे. त्याचसोबत त्यांनी मसाल्यांच्या पदार्थ काही आहेत, काही पॅकिंगचं प्लास्टिक पिशवीमध्ये पॅक केले, ते स्पर्शाने आणि आकारावरून ओळखायचे. तर माझ्या मुलांनी आता तेच ओळखून दाखवले. त्यातले काही बरोबर आले, पण आहे वासावरूनही त्यांना सांगता येते. त्यामुळे खूप छान आहे, क्रिएटिव्ह आहे आणि अभिनंदन तुमचं. Thank you.
भागाची ओळख. आता ही एक भाकरी, आता एका भाकरीचे आपण किती भाग करू शकतो? 4. मग ही एक पूर्ण, ह्याला काय म्हणायचं? अर्धी. मग ह्याला आपण गणित भाषेत कसं लिहिणार? 1/2.
मग तसं ह्याला पाऊन म्हणायचं. पाऊन म्हणजे किती? 3/4. आणि ही चतकोर, चतकोर म्हणजे किती? 1/4.
विद्यालयामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी कुमारी आकांक्षा सोपान बोताजी, DLED second इयरमध्ये शिकत आहे. आपण ह्या वर्षी शिक्षण जत्रेची थीम अशी आहे, आनंददायी शैक्षणिक खेळ. त्यामध्ये आपण अंकवाडी या गावामध्ये आलेला आहात. अंकवाडीमध्ये गणित विषयाशी संबंधित सर्व खेळ पाहायला मिळणार आहेत तुम्हाला. आता त्यातला हा पहिला खेळ तो म्हणजे भागाकाराची आगगाडी. आता ह्यासाठी लागणारं साहित्य आहे ते म्हणजे आपण ही भागाकाराची गाडी तयार करून घेतली आणि ह्यामध्ये भागाकाराच्या एक्झाम्पलच्या चिट्स आहेत आणि दुसरं साहित्य म्हणजे आपण आईस्क्रीमच्या कांड्या घेतलेल्या आहेत. आता हा मुलगा तुम्हाला हा गेम खेळून दाखवेल. बाळा, आता ह्यातली एक चिठ्ठी निवड. शाब्बास, काय मिळाले तुला?
16 भागिले 5.
16 भागिले 5. आता ह्यामध्ये 16 हा काय आहे? भाज्य, आणि 5 हा भाजक.
भाज्य. भाजक.
शाब्बास. आता तू काय कर, ह्या 16 आईस्क्रीमच्या, ह्या आईस्क्रीमच्या कांड्यांमधून 16 तू निवडून साईडला घे. आईस्क्रीमच्या कांड्या मोजून घे. हा, झाल्या 16. छान. आता काय कर, 16 हे भाज्य असल्यामुळं आपण काय करणार आहे, ह्या कांड्या भाज्याच्या ग्लासमध्ये ठेवणार आहे. ठेव बरं त्या ग्लासमध्ये. शाब्बास. आता काय करायचंय मला सांग, 16ला कितीने भागायचंय आपल्याला? 5ने भागायचंय. मग आपण काय करणार, ह्या रेल्वेच्या डब्यांपैकी 5 डब्यांची झाकणं खुली करणार आहे. ती आपण खुली केली आहेत. आता तू त्या 16 कांड्या तुझ्या हातात घे. शाब्बास. आता काय करायचंय तुला, ह्या 16 कांड्या ह्या ग्लासमध्ये एक एक करून तुला वाटायच्यात, पण प्रत्येक ग्लासमध्ये समान कांड्या झाल्या पाहिजेत. चल सुरू कर. 1 2 3 4 5. पुन्हा परत पहिल्यापासून. आता पुन्हा. खूप छान. आता ही एक शिल्लक राहिली आहे कांडी. आता हे ग्लास किती आहेत? 5. आपल्याला ह्यामध्ये देता येईल का रे? 5 ग्लासमध्ये एक कांडी वाटून देता येईल का? जर ह्याला मिळाली तर ह्या चौघांना मिळणार नाही. म्हणजे काय झालं, ही बाकी शिल्लक राहिली, शिल्लक राहिली हो की नाही? मग आता ही काय करणार तू, बाकीच्या ग्लासमध्ये ठेव. शाब्बास. आता मला सांग, ह्या एका ग्लासमध्ये किती आहेत आईस्क्रीमच्या कांड्या?
3.
मोजल्यास का तू? 1 2 आणि 3. म्हणजे आपल्या भागाकाराचा आन्सर काय मिळालं?
3.
3. आणि बाकी किती?
1.
1. छान, शाब्बास, जमलं तुला. समजला का तुला हा खेळ? आवडला? खूप छान.
माझं नाव हेमलता जाधव. माझी मुलं तिसरीत शिकतात जिजामाता शाळेत प्रॅक्टिस स्कूलमध्ये. तर हे भागाकाराचा कन्सेप्ट खूपच छान ह्यांनी केला आहे की मुलांना भागाकार म्हणजे ते शाळेत शिकवतात म्हणजे फक्त लेखी कळतं, पण नक्की ह्याचे समभाग होतात हे इथून कळतं आहे की हे प्रॅक्टिकल केल्यानंतर लगेच लक्षात येते असं मला वाटतं. Thank you.
माझे नाव मधुरा काशीद. विदेशी नगरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इंग्रजी विषयाअंतर्गत माझी मेमरी चेक ही गेम आहे. तर ही अशी गेम आहे की हा चार्ट 30 सेकंद ऑब्झर्वेशन करायचा आणि एका मिनिटामध्ये जाऊन फळ्यावर ही चित्र काढायची. एका मिनिटामध्ये जो जास्त विद्यार्थी चित्र काढेल तो विनर असणार आहे. सेकंद तुमच्या ऑब्झर्वेशनचं टायमिंग सुरू झालेलं आहे. 30 सेकंद ऑब्झर्वेशनचं सुरू झालेलं आहे. आता तुमचं चित्र काढायचं टायमिंग सुरू झालेलं आहे. एका मिनिटामध्ये जो विद्यार्थी जास्त चित्र काढणार आहे तो विनर असणार आहे. टाइम ऑफ झालेला आहे तुमचा. 10 चित्र काढलेले आहेत आणि ओमने 7 चित्र काढलेले आहेत, त्यामुळे सत्यम हा विद्यार्थी विनर झालेला आहे.
नमस्कार, माझे नाव निकिता फाळके. मी श्रीमती लक्ष्मीबाई केळकर प्राथमिक शाळा, सातारा रोड येथून आलेले आहे. जिजामाताच्या शिक्षण जत्रेत मी आल्यानंतर इथे मला विविध प्रकारचे बुद्धीला चालना देणारे खेळ पाहायला मिळाले. या विविध प्रकारच्या खेळातून मुलांची स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर तर्कशक्तीही वाढते आणि मुख्य म्हणजे मुलांना खेळातून शिक्षण घेता येतं. आणि या सगळ्याला कॉलेजच्या प्राचार्य आदरणीय विश्रांती कदम मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळेच हे सर्व शक्य झाले. त्यामुळे मी मॅडमांचे आणि सर्व प्राध्यापकांचे आभार मानते. Thank you.
दिशा कांबळे. आमच्या शिक्षण जत्रेनिमित्त आम्ही कलिंगड आणि मँगो ज्यूस ठेवलेला होता, तर अतिशय उत्तम प्रकारे सगळ्यांनी साथ दिली आणि खूप छान प्रकारे मजा आली, छान वाटलं.
लहान मुलांसोबतच तेवढंच आम्ही त्यांच्यासोबत एन्जॉय केला आणि त्याचप्रमाणे जेवढा हे ज्यूस आणि त्या ज्यूस त्यांना देऊन जेवढा त्यांना आनंद होत होता, त्याच्या दुपटीने आम्हाला आनंद होत होता की हां, ते आमच्याकडे येत आहेत, आमच्याकडून ज्यूस वगैरे विकत घेतात आणि ते पिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल होती ते बघून खरंच खूप छान वाटत होतं.